नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुर्ला विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार प्रदीप वाघमारे यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅली काढण्यात आली. कुर्ला नेहरू नगर येथील त्यांच्या निवडणूक मध्यवर्ती कार्यालयापासून या बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली, ज्यामध्ये मनसेचे विविध पदाधिकाऱ्यांसह शेकडो मनसे कार्यकर्ते सहभागी झाले. अशा या बाईक रॅलीद्वारे कुर्ला नेहरू नगर, कुर्ला स्टेशन रोड, कामगार नगर, चुनाभट्टी, टिळकनगर, कुर्ला भाभा हॉस्पिटलसह संपूर्ण कुर्ला विधानसभेत प्रचार रॅली काढून येत्या 20 तारखेला मनसेच्या रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून बहुमतानं निवडून देण्याचं आव्हान यावेळी मनसे उमेदवार प्रदीप वाघमारे यांनी मतदारांना केलं आहे. पाहूया या प्रचार रॅलीची काही क्षणचित्रे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, प्रदीप वाघमारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रदीप वाघमारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येणाऱ्या 20 तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे उमेदवार, तरुण तडफदार उमेदवार.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो,
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया, करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
ते एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊन दे.
हो राजगर्जना मुखात जिद्द आजही उरात, वाहते नसा नसात साहस रे, वाहते नसा नसात साहस रे.
काही असो जात पात शिवबाजांच्या अंतरात, तोच महाराष्ट्राचा वारस रे, तोच महाराष्ट्राचा वारस रे.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू डंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया, करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
आज आम्ही बाईक रॅलीच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे कार्य आहे त्या कार्याला विधानसभेतील सर्व नागरिकांचा जो प्रतिसाद आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच माध्यमातून आम्ही आज नेहरू नगर इथून सुरुवात करतो आहे. संपूर्ण नेहरू नगर असेल, कामगार नगर असेल, तुमचा चुनाभट्टी परिसर असेल, ठक्कर बाप्पा, वत्सलाताई या सर्व परिसरातून टिळकनगर आणि बाबा हॉस्पिटलचा परिसर, तकिया वॉर्ड या सर्व कुर्ला वेस्टलासुद्धा आम्ही आमची प्रचार रॅली घेऊन जाणार आहोत. आणि जशी जशी रॅली पुढे जाईल तसा तसा प्रतिसाद आणखीनच आपल्याला वाढताना दिसेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना कुठेतरी आज इथे ॲक्सेप्ट केलं जातं आहे. त्याचमुळे मी या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या 20 तारखेला भरपूर मतांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय होणार आहे आणि या विधानभवनावर झेंडा. आमची खरी लढत कोणत्या उमेदवारासोबत नाही आहे, तर या कुर्ला विधानसभेतील बिकट परिस्थितीबरोबर आहे. या कुर्ला विधानसभेला कधीही न्याय मिळालेला नाही आहे, जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही मिळवून देणार आहोत. कामांना प्राधान्य द्यायचं म्हटलं तर बेसिक कामंसुद्धा झालेली नाही आहेत. आज नळाला पाणी येत नाही यासारखं दुर्दैवच नाही आहे या विधानसभेचं. रस्ते नाही आहेत, रस्ते अरुंद आहेत.
शाळा बरोबर नाही आहे, दवाखाने बरोबर नाही आहेत. आज इथे जर बाबा हॉस्पिटलसारखं एवढं मोठं दवाखाना असून त्या ठिकाणी जी साहित्य सामुग्रीची आवश्यकता होती तीसुद्धा उपलब्ध नाही आहे. सायन हॉस्पिटलला इथून जावं लागतं. आज कुर्ला एवढा रहदारीचा 3 लाख लोकवस्ती आहे, परंतु या ठिकाणी चांगले दवाखाने नसतील आणि साहित्य सामुग्री नसेल तर आम्ही त्याकडे लक्ष देऊन त्यावर मतदारांना आव्हान मी बऱ्याचदा केलेलं आहे, तरीसुद्धा आपल्या माध्यमातून करतो की आपण सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांवर विचार करायला पाहिजे आणि कोणत्याही मतदान करताना जे उमेदवार आहेत त्यांच्याविषयीसुद्धा विचार केला पाहिजे की कोण उमेदवार काय विचार करतो, काय देऊ शकतो, अन्यथा पुन्हा 5 वर्ष रात्री 2:30 वाजता पाणी भरावं लागेल.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.